तुम्हाला माहितीये का, डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेताच अमेरिकेच्या नागरिकत्व कायद्यात मोठे बदल केलेत, ज्याचा फटका आता हजारो भारतीयांना बसू शकतो. खरं तर अमेरिकेच्या राज्यघटनेच्या चौदाव्या घटना दुरुस्तीनुसार अमेरिकेत जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला आपोआपच अमेरिकेची सिटिझनशिप मिळते. पण आता ट्रम्प यांच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डरने मात्र याला ब्रेक लावलाय. एक मेक्सिकन आणि भारतीय लोक प्रेग्नन्सी टुरिझमसाठी अमेरिकेत जातात आणि अपत्य जन्माला घालतात. यातूनच त्यांना अमेरिकेची सिटिझनशिप मिळण्याचा मार्ग सुद्धा मोकळा होतो. म्हणूनच ट्रम्प यांनी या सगळ्याला आळा घालण्याचं ठरवलं आणि यासाठीच त्यांनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर सुद्धा पास केली आहे. यामुळे सध्या व्हिसावर अमेरिकेत काम करणाऱ्या आणि अमेरिकेचं ग्रीन कार्ड किंवा अमेरिकन सिटिझनशिप मिळवू पाहणाऱ्या हजारो भारतीय लोकांसाठी आता मात्र अडचणी वाढणार आहेत. कारण आता यापुढे आई किंवा वडिलांपैकी एक जण जरी अमेरिकन नागरिक असेल तरच त्यांच्या अपत्याला अमेरिकन नागरिकत्व मिळेल, अशी तरतूद ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मांडते. पण तिथल्या सिव्हिल राईट्स ग्रुप्सनी याला आता सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. आणि याच सोबत समजा हा कायदा जर अस्तित्वात यायचा असेल तर अमेरिकन संसदेत तो दोन तृतीयांश बहुमताने पारित होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे ट्रम्प यांनी सध्या जरी ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर पास केली असली तरी ती खरंच प्रत्यक्षात अस्तित्वात येईल का हे मात्र आत्ताच सांगणं कठीण होईल.